भारतीयों की इच्छा शक्ति उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी।
भारताचं ऑपरेशन सिंदूर जे आहे ते आता सुरूच आहे. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानची रडार सिस्टम आता उद्ध्वस्त करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताचं चोख प्रत्युत्तर मिळालंय. केंद्र सरकारची ही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. लाहोरमधील एक हवाई संरक्षण यंत्रणा निष्क्रिय करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव आता भारतीय लष्कराने उधळून काढलाय. पाकिस्तानकडून भारतात पंधरा ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. गुजरात, राजस्थान, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अवंतीपुरामध्ये हल्ल्याचा प्रयत्न झाला. पंजाबमध्ये लुधियाना, अमृतसरमध्ये हल्ल्याचा प्रयत्न झालाय. तर आपण बघतोय पाकिस्तानचं रडार आता उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानची संपूर्ण रडार सिस्टमच उद्ध्वस्त करण्यात आली आणि पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताचं चोख उत्तर मिळालंय. केंद्र सरकारची ही अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, काय अधिकची माहिती आहे? पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे आणि हे सिंदूर ऑपरेशन आता सुरूच असल्याचं दिसतंय. काय अधिकची माहिती आहे?
प्रेरणा प्रेरणा ही खरं तर खूप मोठी बातमी आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे. पाकिस्तानकडनं ज्यानंतर सिंदूर ऑपरेशन ज्यावेळी त्यांच्या नऊ ठिकाणी भारताकडनं हल्ला केला गेला होता, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले गेले होते, त्यानंतर पाकिस्तानकडनं पुन्हा कुरापती सुरू असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. पूंछ असेल, राजौरी असेल, कुपवाडा असेल, यासह अनेक भागांमध्ये पाकिस्तानच्या शस्त्रांकडनं पुन्हा एकदा भारतामध्ये तोफखान्याच्या माध्यमातून जी आहे ती गोळाबेरी जी आहे ती केली जात होती आणि त्याला उत्तर म्हणून भारतीय ड्रोन जे आहेत ते पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यामध्ये गेले, हवाई क्षेत्रामध्ये गेलेले होते आणि त्यांनी पाकिस्तानची लाहोरमधील जी हवाई सिस्टीम आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. भारताकडनं अधिकृत पद्धतीनं प्रेस नोट जारी केली गेलेली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की भारताकडनं ड्रोनच्या माध्यमातून हवाई सिस्टीम जी आहे लाहोरमधील पाकिस्तानची ती उद्ध्वस्त केलेली आहे. पाकिस्तानकडनं वारंवार धमक्या ज्या आहेत त्या भारताला दिल्या जात होत्या आणि त्या पार्श्वभूमीवरती भारतीय हवा ड्रोनच्या माध्यमातून ही केली गेलेली खूप मोठी कारवाई आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. प्रेरणा हे सांगितलं पाहिजे की पाकिस्तानची पाकिस्तानकडनं जी त्यांची रडार यंत्रणा होती त्याच्या माध्यमातून भारताचे ड्रोन्स असतील किंवा विमानं असतील ती पाकिस्तानी हवाई हल्ल्यामध्ये हवाई क्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना अलर्ट जो आहे तो मिळत होता. पण आता हीच यंत्रणा उद्ध्वस्त झाल्यामुळं पाकिस्तानची एक मोठी नाचक्की जी आहे ती झालेली आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल. जी प्रेस नोट जारी केलेली आहे प्रेरणा, त्या प्रेस प्रेस नोटमध्ये सांगितलं गेलेलं आहे की पाकिस्तानकडनं श्रीनगर असेल, अवंतीपुरा असेल, पठाणकोट असेल, अमृतसर असेल, जालंधर असेल यासह वेगवेगळ्या पंधरा ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला जो आहे तो करण्याचा प्रयत्न केला गेलेला होता. पण त्याला भारतीय लष्करानं जशास तसं प्रत्युत्तर देऊन त्यांचे ड्रोन जे आहेत ते पाडल्याचं देखील भारतीय एअर फोर्सकडनं जाहीर केलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर ही अधिकृत पद्धतीनं प्रेस नोट जी आहे ती जारी केलेली आहे. सकाळपासूनच आपण प्रेरणा सांगितलं पाहिजे की पाकिस्तानमधील अनेक ठिकाणांमध्ये ड्रोनच्या माध्यमातून हल्ला केल्याचं सांगितलं जात होतं, पण आता भारताने अधिकृत पद्धतीने हे मान्य केलेलं आहे की तुम्ही कुरापती करत राहाल तर त्याला जशास तसं उत्तर जे आहे ते आमच्याकडनं दिलं जाईल. आज जी सर्वपक्षीय बैठक झालेली होती त्या बैठकीमध्ये देखील संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी स्पष्ट केलेलं होतं की ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाहीये, ऑपरेशन सिंदूर चालूच आहे, अशा पद्धतीची माहिती त्यांच्याकडनं दिली गेलेली होती आणि त्याचाच प्रतिपाद या कारवाईमधनं आला आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे.
आणि प्रमोद, आपण बघतोय की काल देखील एअर स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानचे तळ जे आहेत ते उद्ध्वस्त करण्यात आले, जिथे काही दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला आणि त्यानंतर आता पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. या परिसरामध्ये, रडारच्या परिसरामध्ये काय पद्धतीचं वातावरण आहे किंवा तिथे कुणाकुणाचे कुणाकुणाचा किंवा कोणत्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आला याची काही माहिती मिळते का?
आज शंभर दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे अशा पद्धतीची माहिती आजच्या बैठकीमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिलेली होती. ते शंभर दहशतवादी जे मारले होते ते रात्री परवा रात्री जी कारवाई केली गेलेली होती नऊ ठिकाणी, त्या कारवाईमध्ये हे सगळे दहशतवादी मारले गेलेले आहेत अशा पद्धतीची माहिती संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आजच्या बैठकीमध्ये दिलेली आहे. हे जे हल्ले झालेले आहेत ते हल्ले नागरी वस्तीमध्ये केलेले नाहीयेत. ड्रोनच्या माध्यमातून जी कारवाई केलेली आहे ती कारवाई नागरी वस्तीमध्ये न करता ज्या ज्या ठिकाणी पाकिस्तानची यंत्रणा होती, लष्करी यंत्रणा असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी रडार असेल आणि इतर त्यांच्याकडनं भारतावरती ज्या ठिकाणी लक्ष ठेवलं जात होतं ते सगळ्या यंत्रणाच्या ठिकाणी ही कारवाई केलेली आहे असं या प्रेस नोटमध्ये भारतीय भारताकडनं स्पष्ट केलं गेलं आहे. प्रेरणा हे सांगितलं पाहिजे की भारतानं हा पुनरुच्चार केलेला आहे पुन्हा एकदा की पाकिस्तान तुम्ही कुरापती करत राहता आणि त्या कुरापतीचं उत्तर आम्ही तुम्हाला देतोय. तुम्ही केलेली जी कारवाई होती म्हणजे आज दुपारी जर सांगायला गेलो प्रेरणा तर अधिकृत पद्धतीने सांगितलं गेलेलं होतं की भारतानं पाकिस्ताननं पूंछ आणि परिसरामध्ये जी कारवाई केलेली होती, ज्या ठिकाणी गोळीबार केलेला होता त्यामध्ये पंधरा भारतीय चा बळी गेलेला होता अशा पद्धतीची माहिती सरकारकडनं अधिकृत पद्धतीने दिली गेलेली होती आणि त्यामध्ये तीन महिला असतील किंवा पाच लहान मुलांचा मृत्यू खरं तर झालेला होता. ही खूप निंदनीय गोष्ट आहे. पाकिस्तानच्या कुरापती ज्या आहेत त्या वारंवार होत असताना आपल्याला बघायला मिळत होतं. भारतानं सांगितलेलं होतं आम्ही फक्त दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त केलेली आहेत, आम्ही कुठल्याही तुमच्या नागरी वस्तीमध्ये हल्ला केलेला नाहीये, हे भारताकडनं वारंवार सांगून देखील पाकिस्तानने भारताचे जे नागरिक आहेत त्यांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्याचं उत्तर आता भारतानं दिलेलं आहे. भारतानं पाकिस्तानची लाहोरमधील जी यंत्रणा होती, रडार यंत्रणा, तीच उद्ध्वस्त केलेली आहे. त्यामुळं पाकिस्तान एक प्रकारे खिळखिळा झालेला आहे असं आपल्याला म्हणायला एक चान्स आहे प्रेरणा, कारण ज्या यंत्रणेच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टींवरती पाकिस्तानकडनं लक्ष ठेवलं जात होतं तीच यंत्रणा भारतानं थेटपणे उद्ध्वस्त केलेली आहे. हा इशारा आहे पाकिस्तानला भारताचा. अशा पद्धतीच्या जर कारवाया खुरापती तुम्ही करत राहाल तर जशास तसं उत्तर दिलं जाईल. ही सुरुवात आहे. आगामी काळामध्ये देखील आमचं ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे आणि त्याचं उत्तर जशास तसं दिलं जाईल. हेच आजच्या या ड्रोनच्या कारवाईतनं किंवा ड्रोनच्या माध्यमातून जे हल्ले भारताकडनं उत्तर दिलं गेलं, हल्ला म्हणायचं नाही, त्याला उत्तर म्हणावं लागणार आहे आपल्याला, आणि त्याच उत्तरातनं हे स्पष्ट झालेलं आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणावं लागणार आहे.
नक्कीच नक्कीच
प्रेरणा.
नक्कीच प्रमोद, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. आणि या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत जोडलेत निवृत्त लेफ्टनंट कर्नल सतीशजी. आम्हाला काय अधिकची माहिती देऊ शकता? एक प्रेस नोट देखील जाहीर करण्यात आलेला आहे. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानची रडार सिस्टम जी आहे ती उद्ध्वस्त करण्यात आली आहे. तुम्ही काय अधिकची माहिती आम्हाला सांगू शकता या संदर्भात?
पाकिस्तान मागच्या दोन आठवड्यामध्ये ज्या प्रकारच्या वल्गना करण्या बारा ते चोवीस तासामध्ये पाकिस्तानचं पितळ जे आहे ते उघडं पडलेलं आहे. आपल्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर सिस्टमच्या माध्यमातून आपण पूर्णपणे पाकिस्तानला उघडं पाडलेलं आहे. त्यांची एअर डिफेन्स सिस्टम ज्यामध्ये रडार असेल, त्याचबरोबर एकूणच त्यांची सिस्टम जी आहे ती उद्ध्वस्त आपण त्या ठिकाणी केलेली आहे. एच क्यू नाईन सिस्टम जी आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून आता एअर प्रोजेक्टाईल जे असतात म्हणजे मिसाईल्स असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रोन्स असतील, यांना जे आहे एक प्रकारचा फ्री हँड भारतामधून पाकिस्तानमध्ये हल्ला करण्यासाठी त्या ठिकाणी मिळणारे आपले फायटर जेट सुद्धा जाऊ शकणार आहेत.
हम्म
आणि या सगळ्या गोष्टींचा एकत्रित विचार केला तर आता पाकिस्तान जो आहे भारतासमोर कितपत टिकू शकेल याविषयी खऱ्या अर्थाने जे आहेत मोठे प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालेले आहेत.
हम्म नक्कीच. पण आपण बघतोय ऑपरेशन सिंदूर हे सुरूच आहे, मात्र पाकिस्तानचा रडार उद्ध्वस्त केल्यानंतर ऑपरेशन सिंदूरला त्याच्या पुढच्या कामगिरीसाठी कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच, म्हणजे पारंपरिक युद्धामध्ये जे आहे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स याचा तर महत्वाचा रोल त्या ठिकाणी असतोच, पण आजच्या घडीला जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे जे नवीन डोमेन्स ऑफ वॉरफेअर आहेत ज्यामध्ये space warfare, electronic warfare, drone warfare याचा महत्वाचा रोल त्या ठिकाणी असणार आहे. आणि हे सगळं जर करायचं असेल तर ड्रोन वॉरफेअरसाठी जे आहे अशा प्रकारची त्यांची रडार सिस्टमच उद्ध्वस्त करण्यामध्ये जर आपण यशस्वी झालो तर ड्रोनच्या माध्यमातून भारताच्या हद्दीमध्ये राहून हे अनमॅन्ड एरियल व्हेकल्स आपल्याला पाकिस्तानच्या हद्दीमध्ये पाठवू शक पाठवू शकतो. त्यांचे जे मुखिया आहेत, एक प्रकारचे जे इस्लामिक दहशतवादी संघटनांचे जे प्रमुख आहेत त्यांचा खात्मा करू शकतो. काही महत्वाच्या जे हेडक्वार्टर्स त्यांचे आहेत किंवा अशा प्रकारचे जे इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत त्याला सुद्धा आपण उद्ध्वस्त करू शकतो. मुळातच जो एक प्रकारचा फ्री हँड त्या ठिकाणी मिळेल. आता पाकिस्तान याला कसा रिस्पॉन्ड करतो हे आपल्याला पाहणं आवश्यक आहे. पाकिस्तानला आणखीन कोपऱ्यामध्ये ढकलण्यामध्ये आपण या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून यशस्वी ठरलेलो आहे.
नक्कीच सतीशजी, पण आपण बघतोय पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव देखील आपण भारतीय लष्कराने उधळून टाकलेला आहे, पण या सगळ्यात पाकिस्तान चुका करणं काही थांबवत नाहीये.
काय वाटतंय तुम्हाला?
पाकिस्तान चुका करणंही त्या ठिकाणी थांबवत नाही, पाकिस्तान टिकू शकत नाही हेही माहित नाही, पण वल्गना तर फार मोठ्या मोठ्या असतात आणि असा कांगावा करतो की आम्ही किती मोठे आहोत. आतापर्यंत तुम्ही पाकिस्तान मीडियामध्ये जर पाहत असाल तर मागच्या बारा तासात त्यांनी असा एक प्रकारचा म्हणजे प्रोजेक्शन केलं की आम्ही तर जे आहेत पाच फायटर जेट ऑलरेडी आम्ही भारताचे त्या ठिकाणी पाडलेले आहेत. भारताच्या चौक्यांवरून जे आहे पांढरं निशाण दाखवलं जात आहे, भारताच्या पोलीस चौक्या ज्या सोडवल्या म्हणजे सोडून त्यांचे सैनिक पळून जात आहेत. म्हणजे अशा प्रकारचे बेसलेस गोष्टी त्या ठिकाणी ते करतायत आणि त्याच्या माध्यमातून दिसतंय की ते फक्त प्रोजेक्शन करण्याचा प्रयत्न करतात, पण ग्राउंड रियालिटी अशी आहे की स्वतःची radar system, air defence system तुम्ही जर वाचू शकत नसाल तर जे आहे तुम्ही काय अशा प्रकारच्या वल्गना करता किंवा काय भारतीय लष्करासमोर तुम्ही उभे राहू शकाल.
नक्कीच सतीशजी, तुमचा इतका मोठा दांडगा अनुभव आहे, पण या सगळ्यांमध्ये पाकिस्तान पुढील काळात कोणत्या पद्धतीच्या चुका करू शकतो आपण हे बघणं महत्त्वाचं ठरेल. आणि पुन्हा एकदा पाकिस्तानचा रडार उद्ध्वस्त झाल्याची महत्त्वाची बातमी आपण समोर बघतोय. सतीशजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. भारतीय लष्करानं पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त केलंय. भारतावर मिसाईल हल्ल्याचा पाकिस्तानचा प्रयत्न होता. पाकिस्तानकडून भारतात पंधरा ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. गुजरात, राजस्थान, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अवंतीपुरामध्ये पाकिस्तानने हल्ल्याचा प्रयत्न केला आणि पंजाबमध्ये लुधियाना, अमृतसरमध्ये देखील हल्ल्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र भारताचं, भारतीय लष्कराचं ऑपरेशन सिंदूर मात्र सुरूच आहे. केंद्र सरकारची अधिकृत घोषणा झालेली आहे ज्याच्यामध्ये पाकिस्तानच्या हल्ल्याला भारताचं चोख प्रत्युत्तर मिळालेलं आहे. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानची रडार सिस्टम जी आहे संपूर्ण उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारची ही अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. लाहोरमधील एक हवाई संरक्षण यंत्रणा निष्क्रिय करण्यात आली आणि ते पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव भारतीय लष्कराने उधळून टाकला आणि पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त केलंय. यामध्ये पाकचं एच क्यू नाईन हे रडार जे आहे ते उद्ध्वस्त करण्यात आलंय. लाहोरमधील हवाई संरक्षण यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. पाकिस्तानचं भारतावर मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न झाला होता आणि ज्याच्यामध्ये पंजाबमध्ये लुधियाना, अमृतसरमध्ये देखील हा हल्ल्याचा प्रयत्न झाला. त्यासह गुजरात, राजस्थान, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अवंतीपुरामध्ये देखील हल्ल्याचा प्रयत्न झाला. पाकिस्तानकडून भारतात पंधरा ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न झालेला आहे. मात्र पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव भारतीय लष्करानं उधळून टाकलाय. भारतीय वायुदलाने एस फोर हंड्रेड चारशे ने पाक मिसाईल उडवलं. भारतीय वायुदलाने एस चारशे ने पाक मिसाईल पाडण्यात आलेला आहे.
आपण बघतोय भारतीय वायुदलाने एस चारशे हे पाक मिसाईल आता पाडलेलं आहे. आताची ताजी दृश्य आपण बघतोय की कशा पद्धतीनं पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलंय. आणि या सगळ्याबद्दल आपण अधिकची माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी प्रमोद यांच्याकडनं. प्रमोद, आपण बघतोय की कशा पद्धतीने दृश्यामध्ये आपण बघतोय की पाकिस्तानचं रडार उद्ध्वस्त करण्यात आलेलं आहे. पाकिस्तानचा डाव फसल्याचं बघायला मिळतंय आणि ज्या पद्धतीनं भारतानं याचं चोख प्रत्युत्तर दिलंय, जी प्रेस नोट जारी करण्यात आली आहे त्याच्यात काय महत्वाचे मुद्दे नमूद करण्यात आले आहेत?
हा प्रेरणा, आपण जो व्हिडिओ दाखवतो तो व्हिडिओ लाहोरमधील जी रडार यंत्रणा आहे त्या कार्यालयामधील आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण बघू शकतो ज्यावेळी भारताकडनं ड्रोन हल्ला केला गेला त्यानंतर त्या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांची कशा पद्धतीनं पळापळ सुरू आहे, पाकिस्तानची फजिती कशा पद्धतीने झालेली आहे, हे सगळं आपण त्या दृश्यांमध्ये बघू शकतो. प्रेरणा, ज्या ज्या ठिकाणी पाकिस्तानकडं हे परत वारंवार आपण सांगतोय की भारतानं कुठलीही सुरुवात केलेली नव्हती. पाकिस्ताननं पंधरा ठिकाणी आज सकाळी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला हे उत्तर म्हणून भारतानं जे आहे ते ड्रोन हल्ले केले आहेत. हे जे पंधरा ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी पाकिस्ताननी कुरापती केलेल्या होत्या ते पंधरा ठिकाणं पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांसाठी सांगूया. अवंतीपुरा असेल, श्रीनगर असेल, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या पंधरा ठिकाणी पाकिस्तानकडनं सकाळी कुरापती केल्या गेल्या होत्या. त्यांच्याकडनं ड्रोनच्या माध्यमातून हवाई हल्ले करण्याचा प्रयत्न केला होता, पण भारताची जी आधुनिक यंत्रणा आहे त्या आधुनिक यंत्रणांनी या पंधरा ठिकाणचे जे ड्रोन होते पाकिस्तानचे ते पाडले. एकही त्यांचा प्रयत्न जो आहे तो यशस्वी भारताच्या यंत्रणेपुढे झालेला नाही. त्यानंतर भारतानं याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि जे जी जी ठिकाणं होती पाकिस्तानची त्या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातील एक महत्त्वाचं ठिकाण होतं ते म्हणजे लाहोरमधील पाकिस्तानची जी रडार यंत्रणा आहे तीच रडार यंत्रणा भारताच्या ड्रोनने उद्ध्वस्त केलेली आहे. ही रडार यंत्रणा उद्ध्वस्त झाल्यामुळं पाकिस्तानच्या हवाई हल्ल्या हवाई क्षेत्रामध्ये भारताला सुखरूप पद्धतीनं म्हणा किंवा थेट पद्धतीनं जाता येणार आहे आणि त्याची कुठलीही माहिती पाकिस्तानला मिळणार नाहीये. त्यामुळे भारतासाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही पुन्हा पुन्हा अशा पद्धतीच्या कुरापती करत राहिला तर आता ड्रोन नाही तर आम्ही थेट पद्धतीने जे मिसाईल्स आहेत ते असतील किंवा आमचे विमान आहेत जे आधुनिक विमान आहेत त्या विमानांच्या माध्यमातून भारत आता हल्ला करू शकतो. हे एक मेसेज पाकिस्तानला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या प्रेस नोटमध्ये भारताच्या वतीने हेही सांगितलं गेलेलं आहे की ही सुरुवात आम्ही केलेली नव्हती, सुरुवात तुम्ही केलेली होती आणि त्याला उत्तर चोख उत्तर भारताकडनं जशाच तसं दिलं जातंय. हा मेसेज या माध्यमातून भारताने कडनं जो आहे तो दिला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. काल रात्री जसं मी म्हटलं तसं जम्मू काश्मीर आणि पुंछ परिसरामध्ये पाकिस्तानकडनं मागच्या काही दिवसांपासून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं जातंय. ज्या दिवशी पहलगाममधील घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच पाकिस्तानकडनं कुरापती केल्या जात आहेत, भारताला डिवचण्याचा प्रयत्न केला जात होता. मात्र परवा रात्री भारताच्या वतीनं जे ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवलं गेलं त्यानंतर काल रात्री पाकिस्तानच्या वतीनं जे मोठ्या प्रमाणामध्ये फायरिंग केली गेली होती आणि त्यामध्ये निष्पाप पंधरा लोकांचा जो आहे तो बळी गेलेला होता. त्यामध्ये महिला असतील किंवा लहान मुलं असतील ज्यांचा याशी काहीही संबंध नव्हता, त्यां ते या कारवाईमध्ये किंवा पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये त्यांचा मृत्यू झालेला होता. आणि त्यानंतर भारतानं स्पष्ट केलेलं होतं की आता तुम्हाला सुट्टी नाही, जशास तसं उत्तर तुम्हाला दिलं जाईल, हे भारताकडनं स्पष्ट केलं होतं. आणि त्यानंतर ड्रोनच्या माध्यमातून हे हल्ले भारताकडनं केले आणि रडार यंत्रणा जी आहे ती उद्ध्वस्त केलेली आहे. या प्रेस नोटमध्ये भारताच्या वतीनं शेवटी हेही स्पष्ट केलेलं आहे की भारतीय सशस्त्र दलानं तणाव तणाव वाढवण्याचा आमचा कुठलाही प्रयत्न नाहीये. आम्ही पुन्हा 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 हे स्पष्ट करतो की आमच्याकडनं कुठलाही तणाव वाढवला जाणार नाही, पण जर पाकिस्तानकडनं अशा पद्धतीच्या कुरापती केल्या गेल्या तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल असं देखील भारताच्या प्रेस नोटमध्ये म्हटलेलं आहे. त्याने असंही म्हटलेलं आहे की पाकिस्तानी सैन्याचा आम्ही आदर करतो, पण जर तुम्ही कुरापती करत राहिलात तर जशास तसं उत्तर दिलं जाईल. ही सुरुवात आहे, तुमची रडार यंत्रणा उद्ध्वस्त करण्याची ही सुरुवात आहे. आगामी काळामध्ये जर तुम्ही अशा पद्धतीचे कुरापती करत राहाल त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल. हा मोठा मेसेज पाकिस्तानला भारताच्या वतीनं आज दिला गेलेला आहे असं आपल्याला म्हणावं लागणार आहे. प्रेरणा.
नक्कीच, तर आपण बघतोय ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे ज्याच्यामध्ये पाकिस्तानच्या खुरापतीला भारताची चपराक मिळालेली आहे आणि आता भारतीय लष्कर जे आहे ते पाकिस्तानला प्रत्युत्तर देते. रडार देखील उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे आणि कशा पद्धतीनं आपण बघतोय की पाकच्या खुरापतींना भारताने उत्तर दिलेलं आहे. आताची ही दृश्य बघतोय की पाक मिसाईल कशा पद्धतीनं पाडण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पाकिस्ताननं काल हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र तो देखील फोल ठरला. या हल्ल्याला देखील भारतीय लष्कराने उधळून टाकलेला आहे. पाकिस्तानच्या मिसाईल हल्ल्याचा डाव भारतीय लष्कराने उधळलेला आहे आणि आता भारतीय वायुदलाने एस चारशे आपण बघतोय भारतीय वायुदलाने एस चारशे ने पाक मिसाईल पाडण्यात आलेला आहे. कशा पद्धतीनं हे मिसाईल पाडण्यात आलंय याची दृश्यही आपण पाहणार आहोत. पण आताची अत्यंत महत्त्वाची बातमी बघतोय की भारतीय वायुदलाने एस चारशे याने पाक मिसाईल जे आहे ते पाडण्यात आलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना पाकच्या कुरापती सुरूच आहे, मात्र त्या देखील भारतीय लष्कराने उधळून टाकलेल्या आहेत. आणि या संदर्भातली सगळ्या माहिती जी आहे ती भारतीय संरक्षण दलाकडून आपल्याला वेळोवेळी मिळते. भारताकडून पाकिस्तानवर पुन्हा एकदा हवाई दल हल्ला करण्यात आलेला आहे. पाकिस्तानच्या खुरापतींना भारताची चांगलीच चपराक मिळाली. भारतीय लष्कराने पाक मिसाईल जे आहे ते पाडून काढलंय, उधळून टाकलंय आणि पाकिस्तानच्या रडारवर पण हल्ला केलेला आहे. पाककडून काल रात्री मिसाईल हल्ला करण्यात आला आणि यानंतर ऑपरेशन सिंदूरमुळे पाकमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं. पाकमध्ये इस्लामाबादसह अनेक शहरामध्ये हल्ला करण्यात आला ऑपरेशन सिंदूरमुळे. पाकमध्ये दहशतीचं वातावरण जे ते बघायला मिळते. अनेक शहरात सायरन वाजवण्यात आलेले आहेत पाकमध्ये ऑपरेशन सिंदूरमुळे. ज्या पद्धतीनं पाकमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्यामध्ये भारतीय लष्कराने पाकचं रडार देखील उद्ध्वस्त केलंय. पाकमध्ये इस्लामाबादसह अनेक शहरात आता सायरन वाजवले जात आहे. पाक पाकिस्तानमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण आता भारतीय लष्कराचं ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे, मात्र त्यानंतरही पाकिस्तानच्या खुरापती सुरूच आहे. काल देखील काही ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न झाला, मात्र तो हल्ल्याचा प्रयत्न देखील भारतीय लष्कराने उधळून टाकलेला आहे. आणि आपण बघतोय की भारतीय लष्कराच्या ऑपरेशन सिंदूरमुळे आता पाकमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. मात्र गुजरात, राजस्थान, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अवंतीपुरामध्ये पाकने हल्ल्याचा प्रयत्न केला. पंजाबमध्ये देखील लुधियाना, अमृतसरमध्ये पाककडून हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. पाकिस्तानकडून तब्बल भारतातील पाच पंधरा ठिकाणी हा हल्ल्याचा प्रयत्न झाला आणि त्याच्यानंतर भारतीय लष्कराने हा हल्ल्याचा प्रयत्न उधळून टाकलाय. आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, आपण बघतोय की पाकिस्तानाच्या अनेक ठिकाणी सायरन वाजवण्यात आलेले आहेत. काय तिथलं वातावरण आहे, काय त्या पद्धतीची माहिती आपल्या समोर मिळते?
प्रेरणा, फक्त लाहोरच नाही तर पाकिस्तानमधील अनेक शहरांमधील परिस्थिती जी आहे ती तशाच पद्धतीचं असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर पाकिस्ताननं त्यांचे विमानतळ आहेत ती सगळी बंद केलेल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यांच्या एकही विमान त्यांच्या क्षेत्र हवाई हद्दीमध्ये उडत नसल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आणि त्यानंतर पाकिस्ताननं एस फोर हंड्रेड हे त्यांचं मिसाईल आहे ते भारताकडे पाठवण्याचा प्रयत्न केलेला होता, पण आपली भारताची अत्याधुनिक यंत्रणा आहे त्या यंत्रणेच्या माध्यमातून ते मिसाईल जे आहे ते पाडलं गेल्याचं देखील आपण दृश्यांमध्ये बघू शकतो.
नक्कीच
पाकिस्तानच्या ज्या ज्या ठिकाणी दहशतवादी तळ
नक्कीच नक्कीच प्रमोद, तुम्हाला इथे थांबवते. तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.